गर्भवती महिलेची प्रसूती रस्त्यावरच, यंत्रणा करतात तरी काय? सध्या जपानला मागे टाकत आपला भारत अर्थव्यवस्थेत चौथ्या क्रमांकावर आल्याची चर्चा एकीकडे होत असताना दुसरीकडे एका महिलेला रस्त्यावरच प्रसूती करण्याची दुर्दैवी वेळ आल्याने विकास आणि प्रगती झाली आहे का अशी चर्चा होत आहे. देशात maharashtra अर्थव्यवस्थेत वरच्या क्रमांकावर पोहोचल्याच्या टिमक्या वाजवत असताना दुसरीकडे आपलीच एक लाडकी बहीण रस्त्यावर प्रसूत होत असल्याची घटना घडली आहे. अजून किती दिवस माझ्या लाडक्या बहिणींची प्रगतिशील भारताच्या खोट्या जाहिरातीच्या मागे अशी हेळसांड होत राहील? घटना आहे jalgaon जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातील. एका गर्भवती महिलेचं रस्त्यावर बाळंतपण करावं लागलं. ही घटना महाराष्ट्रासारख्या राज्यासाठी काळीमा फासणारी आहे. jalgaon जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातल्या बोरामळी इथली ही घटना शर्मेने मान खाली घालायला लावणारी आहे. लाडक्या बहिणींना 1500 रुपये दिले म्हणजे राज्य सरकारची जबाबदारी संपली काय? आपली आरोग्य यंत्रणा नेमकी करते काय? कुठे गेल्या रुग्णवाहिका? कुठे गेले प्राथमिक आरोग्य केंद्र? झोपलेल्या यंत्रणेनं आता तरी जागं होऊन अशा घटनांकडे गांभीर्यानं लक्ष द्यावं अशी आता भावना नागरिकातून होत आहे. Live Maharashtra Zone न्यूजसाठी नूर खान. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.